बघा इकडे ना मस्त आता वडे फुगायला लागले ते बघा, कसले मस्त फुगीर बनतात ते बघा. एकदम बघा फुगीर झालेले आहेत. हे बघा कसल्या फुगल्यात, एकदम सॉफ्ट आहेत. आणि आमच्याकडे ना गौरी पूजनाच्या दिवशी खास करून ओवस्यासाठी ह्या पोल्या लागतात ना.
हो, ववसायला सुपात लागतात आणि गौराकाला ना वड्याचं नैवेद्य पण दाखवतात.
ते इकडे ना आता ताई आलेली आहे खास सासरवरून माहेरी सर्व वाण घेऊन. हे बघा.
माहेर वसीन सूप घेऊन आले माहेरी.
हो हो ते ना मावशी सर्व सूप ओसून घेते. हा मावशी नारळ असतो ना नवसाचा?
हा,
हा बघा नवसाचा नारळ असतो ना, तो गौरीच्या ते द्यायचा असतो. म्हणजे आम्ही इकडे पोहोचलो ना आणि पावसाची सुरुवात झाली. नशीब लवकर आलो. जस्ट पाऊल टाकलं इथे घरामध्ये आणि मावशी पाऊस ना हा करू मागून यायची अजून, ती टाकली आता.
पाऊस जोरात आला बघा. हा, आता छत्री घेऊन येईल.
हो नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे गौरी पूजन. कालच ना आपल्या गावामध्ये गौरी आव्हान होतं आणि आपण गेलो होतो मंदिराच्या वरती गौराई आणायला आणि त्याच्यानंतरला घरी आणल्याच्या नंतरला मस्त रात्री नटवलं जातं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज गौरी पूजन असतो. तर गावातल्या महिला असतात त्या सर्व ओसे घेऊन गौराईच्या इथे जातात आणि ओसं पूजन केला जातो. त्याच्या व्यतिरिक्त ना आज म्हणजे जे लग्नाच्या अगोदर आणि लग्नाच्या नंतर असे दोन ओसे असतात. तर आज ताई सुद्धा आपल्या घरी येणार आहे. म्हणजे ताईचा मागच्या वर्षी लग्न झालं तर लग्नाच्या नंतरला ताईचा एक ovasa असतो, तर तो घेऊन प्रत्येकाच्या नातेवाईकांच्या घरी जातात. तर आज पूर्ण तुम्हाला दिवसभराचा ब्लॉग पाहायला मिळणार आहे. तर इकडे ना आता आपण वडे बनवायला सुरुवात करतोय. तर कढईमध्ये तेल आपण तापत ठेवलेलं आहे आणि हे आपण पीठ काल रात्री ठेवला होता वड्यांचा. याच्यामध्ये काय काय सर्व घातलास?
ह्याच्यात मी तांदळाचं पीठ, गव्हाचा थोडा घेतलाय, रवा घेतलाय आणि पोहे घेतलेत.
हम्म हा हा अच्छा, हे सर्वांचा मिक्सर करून काल ठेवला होता आणि आज मस्तपैकी रेडी झालेला आहे.
हो
आणि आमच्याकडे ना गौरी पूजनाच्या दिवशी खास करून ओवस्यासाठी ह्या पोल्या लागतात ना.
हो, ववसायला सुपात लागतात आणि गौराकाला ना वड्याचं नैवेद्य पण दाखवतात.
हम्म तर नेहमी आमच्या इकडे गावाला अशा प्रकारे गौरी पूजनाच्या दिवशी पोल्या म्हणजे आम्ही वडे पण बोलतो, काही जण पोल्या पण बोलतात, तर त्या बनवल्या जातात. तर आता इकडे केळीचं पान घेतलेलं आहे, याच्यावरती आपल्याला वडे बनवायचे आहेत. हे आता एक एक करून बनवायला सुरुवात करते. तेल मला वाटतं आता छान असं तापलेलं आहे. मागाच्या थोड्या टायमाच्या अगोदरच आपण तापत ठेवला होता, म्हणजे कसं व्यवस्थित तो रेडी होतो. आपण आता सोडतोय आतमध्ये. बघा इकडे ना मस्त आता वडे फुगायला लागले ते बघा, कसले मस्त फुगीर बनतात ते बघा. एकदम पूर्ण फुगीर आकार आलेला आहे. दुसरा सोडून घेतोय. इकडे बघता आईने ना आता काही पोल्या रेडी केलेल्या आहेत आणि एकदम बघा फुगीर झालेले आहेत. हे बघा कसल्या फुगल्या आहेत, एकदम सॉफ्ट आहेत. आता एकदम गरम गरम आहे ही, आताच कढईतून काढलेली आणि बघताय ना केवढी मस्त फुगीर जातात. अशा ना फुगीर बांधतात आपले वडे. इकडे मोठे आणि मोठे ना आता सर्व सूप रेडी करते. हे बघा हे ओसायचे सूप असतात, हळदी कुंकू लावते ना मोठे.
हो.
इकडे ना सर्व गोष्टी रेडी केलेल्या आहेत. इकडे वडे आहेत. आमच्या इकडे ओवसाला म्हणजे वडे पूजायला नेतात. तर पाच वडे आपल्याला लागणार आहेत म्हणजे पोल्या. इकडे सर्व विड्याची पानं आहेत. त्याच्यानंतरला ना इकडे फुलं वगैरे आहेत. त्याच्यानंतर दुर्वा आहेत. इकडे सुपारी आहे, हे तवसा आहे इकडे. त्याच्यानंतर दुर्वा वगैरे. मोठे हे काय असली पानात?
बेल.
बेल बेल.
बेलाची पानात ना.
हम्म.
हे बघा, हे सर्व बेलाची पानं सुद्धा आपल्याला लागणार आहेत. आता मोठे इकडे रेडी करते सर्व सूप. हे लग्नाच्या नंतर आणि लग्नाच्या अगोदर पण ओवसे असतात ना?
हा, लग्नाच्या आधी ती छो छोटी शिपली असते ना, तिच्यात भरता आणि मग लग्न झाल्यावर ह्या मोठ्या सुपात.
हा. हम्म. आणि नंतर दरवर्षी असंच म्हणजे केला जातो.
हा, दरवर्षी असा आमच्याकडं ना दरवर्षी म्हणजे ववसाना असा गौरीच्या दिवशी केला जातो.
हा.
सुपामध्ये सर्व भरला जातो. नवीन ovasa असतो ना, त्याच्यात सगळी पाच फळं, करंजा, लाडू सर्व. म्हणजे पहिल्याच वर्षात लग्न झालं की होतं ना, त्याच्यात सर्व फळं, करंजा, लाडू म्हणजे सगळा भरायला लागतो.
हम्म. हा.
आणि आमचं कसं आता एकदा झालेलं आहे ना, मग आता हा चालू ovasa मग ते दरवर्षी करायचा.
हो. हम्म. हा.
त्याच्यात काय वडा, पान, खण, काकडी आणि बेल, तुळस, दुर्वा म्हणजे देवळा देवाला लागतं ना तेवढा.
हम्म. हा, तेवढा सर्व द्यायला लागतो. ताईचा पण मागच्या वर्षी लग्न झालं तर मोठे ताई पण येणार आहे ना?
हो, ताईस पण येणार आहेत.
हा, ताईचा लग्नाच्या नंतरला हा पहिला ovasa असणार आहे. म्हणजे नवीन नवीन जेव्हा लग्न होतं तेव्हा करायला लागतो आणि लग्नाच्या अगोदरचा ना.
हा, लग्नाच्या अगोदरच्या छोट्या शिपलीतला आणि आता लग्न झाल्यावर सुपातला मोठ्या.
हा, नंतर. हम्म. हा बघा, मोठ्याने आता इकडे रेडी केलेला आहे. पाच पोले आहेत, पाच विड्याची पानं आहेत, पाच सुपारी आहे, पाच तवसे आहेत. इकडे तांदूळ थोडासा घेतलेला आहे. अशा प्रकारे सूप असतात. त्याच्यामध्ये फुलं वगैरे सर्व घालून घ्यायचे, फुलं, दुर्वा, वेल सर्व. इकडे ना आपल्याला दोन असे सूप रेडी करायचे, एक मोठेचं आहे, एक आईचं आहे. दरवर्षी आपण जातो नाही मामाच्या इथे, हो, पूजायला.
हो.
आता एक ऑलमोस्ट रेडी होत आलाय. इकडे बघताय पूर्ण आपण सूप रेडी केलेला आहे ओसाचं. हे बघा, सर्व गोष्टी इकडे आतमध्ये सुपामध्ये घातलेल्या आहेत. दोन सूप आपले आहेत, मोठ्या आईचा आणि आईचा, आणि मस्त एकदम रेडी झालेले आहेत. तर इकडे ना मी आता काकीकडे आलोय आणि काकीकडे पण ना आता सूप भरायचं आहे. इकडे सर्व बघताय, सूप भरण्यासाठी सर्व सामग्री गोळा केलेली आहे एकत्र. आणि इकडे सुरती आहे, सुरती सूप भरते. हे बघा, सुरती कोणाकोणाचं आहे?
मम्मीचा, काकीचा, माझा, गोलूचा,
हा, चौघांचा सूप भरायचा आहे बघा.
आईचा पण.
हा हा बघा इकडे हा गोलूच आहे ना, गोलूचा छोटा सूप आहे.
हम्म.
आता ना आम्ही निघालेलो आहोत सूप ओसायला जायला. मोठे पण रेडी झालेले आहे आणि हा बघा सूप पण मस्त मोठ्याने दोन्ही सूप रेडी केलेत. आई पण इकडे रेडी झाले. आता मामाच्या इथे जायचंय, हा पण सूप रेडी आहे. चला निघूया ना, चला. मी आता ना इकडे मावशीकडे आलेलो, तर सर्व इकडे पण तयारी चालू आहे. मावशी करूचा पण आहे ना ओसा?
हो, करूचा व्यवसाय नवीनच.
हा, सुपल्यांचा. बघा रेडी झाले.
कुवार व्यवसाय ह्याला बोलतात कुवार व्यवसाय.
हा, आणि लग्नाच्या नंतरला एक असतो ना.
हा, तो सुपाचा.
हा, तर सलोताईचा ना लग्नाच्या नंतरच आहे, तर पण ते पण सर्व ओसायला जातात.
ते सुपा तिकडे.
दादा पण इकडे आहे बघा. हे सर्व सुपाचा ओस आहे.
पडतील पडतील नारळ तू पाठीक नका.
चला निघतोय आता मामाच्या इथे जायला.
असा हा आहे ना, हा तो इकडे दे समोर.
हे पण इकडे रेडी झाले. आईच्या ह्याच्यामध्ये मावशीचा एक आहे.
हा हा
चला निघालोय आता. इकडे माझ्या हातात पण सूप आहे. चला काका. हो हो येतो. चला चला आता पोहोचलोय मामाच्या इकडे. दादाचं इथे पोहोचायचंय. आजू हो हाय येते.
ए या जरा उतरायला.
चला आलोय. बसले सर्व बाबा.
हा उतरा. अलगद घ्या, अलगद घ्या तू. अलगद घ्या. काय लय जमला.
पोहोचलोय मामाच्या घरी आता. बसले दाजी मामा
सगळे आले. बाबा इकडे घ्या, इकडे एक साईडला.
बसले. म्हणजे आम्ही इकडे पोहोचलो ना आणि पावसाची सुरुवात झाली. नशीब लवकर आलो. जस्ट पाऊल टाकलं इथे घरामध्ये आणि मा- मावशी पाऊस ना.
पाऊस जोरात आला बघा.
हा करू मागून यायची आहे अजून.
हा, आता छत्री घेऊन येईल.
ती अटकली आता. हो
तिला पप्पा तुझी जातीला सुरुवात झाली असेल, पण इकडे अजून काही सुरुवात नाही झाली.
हो <laughs> नाही आता होईल लवकरच.
ते
बसलोय आता जरा. ते मंडळी आता ना ovasa पूजाला सुरुवात करताय. पाच जणी महिला लागतात. इकडे बघताय पाच जणी सर्व जमा झालेत.
बांधली तिलाची काडी, तिला बांधली तिलाची काडी.
ढवले पाडे झुज ग, ढवले पाडे झुज ग,
डवले पाडे झुज ग, डवले पाडे झुज ग.
नवन करीते गौराय ग, नवन करीते गौराय ग.
नमन करीते गौराई ग, नमन करीते गौराई ग.
तिला बांधली तिला शिकाळी, तिला बांधली तिला शिकाळी.
तिला बांधली तिलाची काडी, तिला बांधली तिलाची काडी. थोडासा वर.
थोडासा होता खाली खाली सोडीत जा.
बस खाली सोडा आणि हात अशी तिथं नंतर पकडा.
तुम्ही पकडा लागला तुम्ही
न तुमच्या हाताला काय लागला असला तर. चला हात
इकडे मंडळी ना आता गौरीचा सूप आहे तो पण ओसून घेतोय. बघताय सर्वजण इकडे आलेले आहेत. आणि इकडे ना सर्व तयारी पण झाली आहे बघा. प्रत्येकाची सर्व सूप रेडी झालेली आहेत ओसण्यासाठी. करूचे आहेत सर्व सुपले आहेत. इकडे पण सर्वजण आहेत. मावशी इकडे आज करूचा खास ovasa आहे. दादा इकडे, संजू आहे, वहिनी आहे. वहिनीचा लग्नाच्या नंतरला आहे ना पहिलं. तर इकडे सर्व आता जमा झालेत. आता सुरुवात करते. इकडे ना मावशी सर्व सूप ओसून घेते. हा मावशी नारळ असतो ना नवसाचा.
हा.
हा बघा नवसाचा नारळ असतो ना तो गौरीच्या इथे द्यायचा असतो.
सकाळी ना सर्व पूजा वगैरे केली गौराईची, बाप्पाची पूजा झाल्याच्या नंतर आरती वगैरे होते, त्याच्यानंतर ना सर्व ovasa पूजन चालू होतं. इकडे मावशी सर्व दुर्वा अर्पण करते. सर्व पाच पानाचे विडे असतात, काकडी असते, त्याच्यामध्ये पोली असते, ते सर्व ओवसायला लागते. तर मंडळी इकडे ना आता नव्या नवरीचे सर्व सूप ओवसले जातात. ते बघा सर्व पाच सूप आहेत. प्रत्येक नातेवाईक असतात गावामध्ये किंवा गावाच्या बाहेर पण दुसऱ्या गावामध्ये जे नातेवाईक असतात ना त्यांना सूप घेऊन द्यायला लागतो.
हे घेऊ दे.
अशी आमच्या इकडे प्रथा आहे, गौरी पूजनला केली जाते ovasa पूजन.
नाही.
ते सर्व ना पाच सूपचे सूप गौराईच्या समोर ओवसतात.
ते ए बाबू तू तिकडे उभा राहा.
नारळांना लय वजन झालाय. ठेव आता खाली, ठेव दे खाली ना आधी माई.
याच्यातलं काय नाही
इकडे मावशी आता करूचे सूप सर्व हे शिपले आहेत, आता ओसायला चालू करते बघ. मावशी पाच आहेत ना, त्याच्यामध्ये ना पूर्ण पाच फळ सर्व गोष्टी पाच पाच घ्यायला लागतात प्रॉपर. असं लग्नाच्या अगोदर आणि लग्नाच्या नंतरला ovasa असतो. हा ते बघा हे सर्व ना सूप ओसून झालेले आहेत. आता प्रत्येक जे नातेवाईक असतात ना त्यांना द्यायला जाणार.
तांदूळ घेतला असता ना.
आता इकडे करूचा पण चालू करतोय, करूचा पण यावर्षी ovasa आहे. झालं ना मावशी पूर्ण ओसून, आता नातेवाईकांच्याकडे द्यायला रेडी.
झाला. हा.
तर म्हणजे इकडे ना ताई आणि भाऊजी आलेले आहेत ओसे घेऊन. हळू या हळू, पाय सरळ ना काय ताई, मटमटीत आहे.
आजी मम्मी
आण पाणी.
धर, काका धर. हे घे.
आई आई
थांब इथं. या.
ते इकडे ना आता ताई आलेली आहे खास सासरवरून माहेरी सर्व वाण घेऊन. हे बघा.
माहेर वसीन सूप घेऊन आल्या माहेरी.
हो हो आता हळद कुंकू लावते.
पहिलाच ovasa आहे ना, लग्नाचा पहिलाच ovasa.
हम्म हो लग्नानंतरच्या असतो आणि लग्नाच्या अगोदरचा असतो. त्याच्यामध्ये सर्व ताईने बघा सुपामध्ये गोष्टी आणलेल्या आहेत.
असं ना लग्न झाल्यावर असतात ना, तर असं सर्व सूप ना भरून घे आणतात. सर्व फळं आहेत,
हम्म हा बघा काय काय.
लाडू, करंजी सर्व असतं भरलेलं.
ताईचा लग्नाच्या अगोदर केला होता, आता पहिलाच लग्नाच्या नंतरचा आहे.
कुमारपणीचा पहिला झाला, आता लग्न झाल्यावर
हम्म
सुखी राहा.
इकडे भाऊजी पण आहेत सोबतच बघा.
सुखी राहा.
इकडे वाण आणलंय ताईने बघा, आजीला दिला, आता मोठे इकडे मोठ्या आईला पण देतो.
केलं का नाही?
हम्म.
परत काढा.
इकडे बघताय मंडळी, मावशी पण आले. करूचे सर्व सुपली पूजन असते, ovasa पूजन असते, तर सूप घेऊन आले. या या या.
हा वगैरे आणि तुझी नवरी झाली आहे म्हणजे लग्न का आता ओल फोटो पाडून घ्या आमच्या दोघींचा.
<laughs> नाही अजून टाइम आहे.
थांब, आई दे सूप घे इथं तिकडं इकडं ना माझ्या आधीच दे.
आई कुठे आहे तुझी? आतीच दे ना भेट नवा. आई कुठे आहे?
आई तिकडं बघ.
झोपले आजी.
हा ना, लग्नाच्या आधीच आमच्याकडे असतो ना ovasa तो. हा बघा छोटी शिपली आहे आणि सगळा बघा भरलेला आहे, सर्व फळं वगैरे भरलेला आहे.
हा. हम्म.
हा लग्नाच्या आधीचा. आता लग्न झाल्यावर परत हिचा ओला अं, सुपात सुखी राहा, चांगला नवरा भेटू दे.
हो. हम्म. तर मंडळी आता ना पूर्ण ovasa पूजन झालेलं आहे. आता रात्रीची वेळ आहे आणि उद्या विसर्जन आहे. तर आमच्या इकडे ना एक दिवसा अगोदर म्हणजे पूर्ण जागरण असते. आता सर्व महिलांचे नाच असणार आहे, त्याच्यानंतर मुलं सर्व नाच करतात, भजन कीर्तन असतो, तर पूर्ण मजा असते आदल्या दिवसाची. तर मंडळी फायनली आता घरी आलेलो आहे. आज गौरी पूजन होतं आणि आमच्या इकडे ना गौरी पूजनाच्या दिवशी सर्व ओसे असतात, ओसे पूजतात गौराईच्या इथे. आणि खास आज ताई आली होती सासरवरून माहेरी, तर तिचा ovasa आणला होता, तर आईला दिला आणि पूर्ण मजा होती. आता महिलांचे नाच सुद्धा होते, सर्वजण आज जागरण होती आणि आता उद्या विसर्जन आहे, तर विसर्जनाची पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.